नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज शुक्रवार आहे आणि आज मी आमच्या गावी म्हणजेच मालवणला कट्ट्यावरच्या बाजारात आलेले आहे. मालवण कट्ट्यावर आठवडी बाजार भरतो शुक्रवारी. तर आज शुक्रवार आहे, बाजार भरलेला आहे आणि मी आणि सोहम बाजारात खास मासे खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. पण इतर भाज्या वगैरे थोड्याफार वस्तू आणखीन काही घ्यायच्या आहेत म्हणून आपण आज बाजारात आलेलो आहोत. मी तुम्हाला थोडासा बाजार थोडक्यात दाखवणार आहे आणि मासे काय आपण आज घेणार आहोत ते देखील दाखवणार आहे. घेतलेल्या माशांच्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण आज बाजार थोडासा आमचा फिरूया आणि मग मासे खरेदी करण्यासाठी जाऊया.
युट्यूबवर.
ही फळं कसली आहेत?
गावची आहेत ती, एक खाऊन बघ दर.
नाव सांगा.
आटका, आटका म्हणतात.
आटका असं.
गावठी भाषेत. आटूक.
आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आज मच्छी आम्ही आज आणलेली आहे. हे बघा, मस्त मासे आणलेले आहेत, सुळे मासे आहेत हे. बाजारात मी तुम्हाला अख्खा मासा पण दाखवलेला होता. आपण हा कटिंग करून घेतलेला आहे आता त्यांच्याकडून. हे मी सारासाठी काढलेले आहेत आणि हे फ्राय करण्यासाठी काढलेले आहेत. आता आपण त्याला मीठ, हळद आणि आगळ वगैरे लावून घेऊया. मीठ घालते मी. हळद घालूया थोडीशी. आणि आगळ नाही आहे म्हणून मी हे कोकम असे पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, ते आता आपण घालणार आहोत. हे थोडे असे कुस्करून घ्यायचे. हे असं कुस्करून घेतलेलं आहे. आता ह्याचं जे पाणी आहे ते आपण घालणार आहोत. हे सारासाठी काढले, ह्याला काय आपण आता आगळ लावणार नाही आहोत, कारण आपण सारामध्ये आपण हे कोकम घालणार आहोत, त्याच्यामुळे आता ह्याला मी लावत नाही आहे, फक्त फ्राय करण्यासाठी घेतलं आहे त्यालाच लावते. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण आता हळद, मीठ आणि आगळ वगैरे लावून घेतलेलं आहे. रंग जरी दिसत नसला तरी आंबटपणा त्याचा व्यवस्थित उतरणार आहे. आणि आता हे सारासाठी जे घेतलं आहे ते पण आपण व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. हे बघा, सारासाठी मी मिरच्या आणि धणे भिजत घातलेले होते, ते आता आपण वाटून घेणार आहोत. मिरच्या छान भिजलेल्या आहेत.
हे पाट्यावर काढून घेते मी आता. हे बघा, वाटणासाठी आता मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, खवणून घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि लसूण घेतलेला आहे. आता हे आपण मिरच्यांसोबत वाटणार आहोत. हा थोडासा कांदा मी फोडणीसाठी ठेवलेला आहे. पाणी घालते थोडंसं, म्हणजे वाटायला आपल्याला सोपं जाईल. मिरचीचा रंग बघा काय सुरेख दिसतोय आणि सुगंध पण याचा खूप सुंदर येतो, एकदम असा घमघम येतो, एकदम मस्त भारी एकदम सुगंध आहे. कांदा, खोबरं, मिरची, लसूण, धणे असा जो एकत्र सुवास दरवळतोय ना, त्याच्यानेच पोटात खवळल्यासारखं झालेलं आहे. आता वाटण पटकन वाटून घेते आणि आपण सार फोडणीला घालणार आहोत. हे बघा, हे असं जाडसर झालेलं आहे. आता आपल्याला आणखीन बारीक करायचं आहे. मिरचीचा रंग बघा काय सुंदर आलेला आहे. अजून तर पूर्ण वाटून झालेलं नाही आहे, पण तरी मिरचीचा खूप सुंदर रंग दिसतोय. आता आपण हे आणखीन बारीक करून घेणार आहोत. हे बघा, मस्त बारीक झालेलं आहे. असं आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आता. हे बघा, वाटण आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. इतका सुंदर सुगंध येतोय ना ह्या वाटणाचा की आता लगेच हे वाटण असंच खावं की काय असं वाटतं. पण आता आपल्याला सार करायचं आहे. चला आता आपण सार करायची तयारी करूया. हे बघा, सारासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी थोडासा लसूण घेतलेला आहे ठेचून, कांदा आपण थोडासा ठेवलेला होता आणि कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतलेली आहेत. प्रथम आपण आता हा लसूण घालणार आहोत फोडणीमध्ये. कढीपत्त्याची पानं घालूया आणि कांदा. कांदा थोडासा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण तर छान परतलेला आहे. कांदा 2 मिनिट अगदी परतून घेऊया आणि आपण मग वाटण घालूया त्याच्यामध्ये. हे बघा, कांदा परतून झालेला आहे. आता आपण हे वाटण घालणार आहोत. पाणी घालायचं नाही आहे आपल्याला आता. आता आपण फक्त हे वाटण घालणार आहोत.
आणि हे वाटण पण आपण परतून घेऊया. पाट्यावर वाटलेलं वाटण आणि चुलीवर आज आपण सार करतोय. मस्त आपलं एकदम जबरदस्त सार होणार आहे. गावी आल्यानंतर चुलीवरच्या जेवणाची जी मजा आहे ना ती गॅसवरच्या जेवणामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे गावी शक्यतो चुलीवर स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करते मी. हे आता आपण छान परतून घेऊया. हे बघा, वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. रंग बघा काय सुरेख दिसतोय. आता आपण हे पाणी पण घालूया. सार आपल्याला किती जाड पातळ हवंय त्याप्रमाणे आपण पाणी घालायचंय. हे बघा, आपण पाणी घातलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. माशांना आपण मीठ लावून ठेवलेलं आहे. साराच्या हिशोबाने आता आपण मीठ घालवतोय आणि ही सोलं घालायची. आता ह्या साराला छान उकळी येऊ द्यायचे आणि मग आपण त्याच्यामध्ये मासे घालणार आहोत. हे बघा, सार आता आपलं मस्त उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे मासे घालूया. सारासाठी मी शेपटी आणि डोक्याकडचे भाग ठेवलेले होते. हे बघा, ते आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मासे शिजायला काही वेळ लागत नाही जास्त. एका उकळीवर मासे आपले मस्त शिजतील. खळखळून एक उकळी घ्यायची आहे की आपले मासे लगेच शिजतील आणि आपलं सार तयार होईल. धूर लागतोय जरा, पण आज आपलं सार एकदम जबरदस्त झालेलं आहे. मस्त पाट्यावरचं वाटण आणि चुलीवरचं सार आज आपण मस्त असा ताव मारणार आहोत. हे बघा, सार आपलं मस्त तयार झालेलं आहे. हे बघा, मासे शिजलेले आहेत, सार रेडी आहे. आता आपण हे सार उतरवून घेऊया. हे बघा, मच्छी फ्रायसाठी आता आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेणार आहोत. मच्छीला आपण हळद, मीठ आणि कोकम आगळ लावून ठेवलेलं आहे. आता हे वाटण वाटून आपण मच्छीला लावणार आहोत. तर आता सोहम वाटण वाटतोय. मागे पण एकदा सोहमने मला वाटण वाटून दिलेलं होतं पाट्यावर, आज पण तो वाटण वाटून देतोय. हे बघा, मस्त वाटतोय.
परफेक्ट एकदम. शाबाश शाबाश. फ्राय मासे पण आज एकदम भारी लागणार आहेत, कारण वाटण सोहम वाटतोय, त्याच्यामुळे एकदम मस्त होणार आहेत. हे बघा, हा असा सुंदर निसर्ग आहे आमच्या घराच्या अवतीभोवती आणि ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असं हे पाट्यावर वाटलेलं वाटणाचं आज चुलीवरचं जेवण आज आम्ही जेवणार आहोत. फर्स्ट क्लास असं भारी असा आमचा आजचा बेत आहे. सोहम मस्त वाटण वाटण्यामध्ये अगदी मग्न झालेला आहे. हे बघा, एकदम बारीक वाटण वाटलेलं आहे त्याने मस्तपैकी. हे बघा, वाटण वाटून तयार आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मासे आपण हळद आणि मीठ आगळ लावून ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये मालवणी मसाला घालूया आणि हे वाटण घालायचं आहे. आता हे जे हिरवं वाटण आपण केलेलं होतं ते पण माशांना लावणार आहोत. सोहम सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतोय. काटा लागला सोहमला. आज माशांचा बेत आहे म्हणजे भाकरी तर झालीच पाहिजे. आज ही ज्वारीची भाकरी करते मी आणि ते देखील चुलीवरच करणार आहोत आपण भाकरी. तर चला भाकरी थापून घेते. आजचा आपला सगळा स्वयंपाक चुलीवरचाच आहे. मस्त मजा येणार आहे जेवायला. थोडा उशीर झालाय कारण आज शुक्रवारचा बाजार होता, कट्ट्यावरून यायला पण आम्हाला उशीर झाला, त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण उशीर आणि शूट करायचं असलं की आणखीन उशीर होतो. चला भाकरी आपण तव्यावर टाकूया. हे बघा, भाकरी आपल्या झालेल्या आहेत. तर आपण मासे फ्राय करायला घेणार आहोत. तव्यावर मी तेल घातलेलं आहे, त्याच्यावर आता आपण हा ठेचलेला लसूण घालणार आहोत. तेल चांगलं तापलेलं आहे.
एका बाजूने फ्राय झालेले आहेत, आता आपण परतवून घेऊया. मासे फ्राय करायच्या आधी आपण जो ठेचलेला लसूण घातला त्याच्यामुळे माशांना आणखीन छान चव येते, एकदम खमंग असे लागतात. म्हणून ठेचलेला लसूण तुम्ही घालून बघा, खूप छान चव येते माशांना. आपण मॅरिनेट करताना तर लसूण घातलेला आहेच, हिरवं वाटण आपण लावलेलं होतं, पण असं तेलात घातलेला जो लसूण असतो ना तो परतल्याचा जो सुगंध येतो ना तो खूप भारी लागतो. त्याच्यामुळे मी नेहमी ठेचलेला लसूण घालते मासे फ्राय करताना. मस्तपैकी माझं मासे थाळी तयार झालेली आहे. हे बघा, साराचा रंग बघा काय अफलातून दिसतोय. मासे फ्राय पण आपले मस्त झालेले आहेत, भाकरी केलेली आहे आणि भात आहे. आता मी मस्त असा ताव मारणार आहे. गावी आल्यानंतरचं हे सुख अनुभवणं खरंच खूप भारी आहे. कोकणातले मासे आणि ते देखील पाट्यावरचं वाटण आणि चुलीवरचं जेवण, आज असा फक्कड बेत आहे. चला आता मी टेस्ट करून तुम्हाला सांगते की कसं झालंय. मला राहवत नाहीये. एक नंबर सार झालंय. आहा हा, भारी. फ्राय खाऊन बघते. ताज्या ताज्या माशांची ना चवच वेगळी असते, मस्तच लागते एकदम. गावचं पाणी आणि गावची हवा आणि हे गावचे मासे, हे गावचं जेवण अनुभवायचं असेल तर गावी आहे आमच्याकडे. तुम्हाला हे सगळं मस्त अनुभव घेता येईल. आहा, एक नंबर, मस्त. तर मंडळी, आज मस्त असा माशांचं सार, भाकरी, भात आणि मासे फ्राय असा फक्कड बेत होता. मस्त तृप्त झालेले आहे मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आमचा कट्ट्यावरचा आठवडी बाजार तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. आणि आम्ही आज जे चुलीवर दोन पदार्थ तुम्हाला दाखवले ते तुम्हाला कसे वाटले ते देखील कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन नक्की क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. धन्यवाद.